नमस्कार मंडळी, बघा आता गवारीच्या शेंगा तोडायला चालू आहेत आणि तुम्हाला तर माहित असेल 15 दिवस झालं दररोज दररोज पाऊस चालू आहे. फक्त आज थोडं ऊन पडलंय, नाहीतर आहे का ना आम्हाला गवारच्या शेंगा सुद्धा साधा तोडून देत नव्हता. आणि महत्वाचं तर म्हणजे कसं, आधी उन्हाळा होता ना त्यावेळेस भाजीपाला लावला तर त्याला पाणी नव्हतं आणि दररोज पाणी असं 2-3 दिवसाला पाणी द्यावं लागायचं. आणि ह्याला कसं आता सुकून सुकून आमच्या गवारच्या शेंगा गेलत्या. तर एक असा विचार केला तर एका असं वाटतं पाऊस पडला तर काहीतरी नुकसान कुठंतरी काहीतरी झालं, कारण रानं नीट झालेलं नाहीत पेरायला. आणि थोडा विचार असा केला तर भाजीपाल्याला थोडंसं बरं झालं. तर आमच्यात फक्त गवारच्या शेंगाला एक चांगलं झालं, घास एक लावलेला आणि आंब्याच्या झाडाला एक चांगलं झालं. पण बाकीची रानं तिकडे बघा पाठीमागं खात आपण शेणखत टाकलेलं रानात, ते शेणखत इसकाटायचं राहिलं पावसामुळं. भेंडीला भाव नव्हता म्हणून ती भेंडी आपण सोडून दिली, तर ती भेंडी पण राहिली तोडायची आणि सोडूनच दिली. मग आता त्याला कुळवायचं, रान नीट करायचं, त्यात शेणखत टाकलेलं ते इसकाटायचं, सगळे अशी बरीच कामं राहिलेत बाकीचे. पण पाऊस पण येणं महत्वाचं आहे. पण हे पावसाचा कसं जास्त उपयोग नाही आता, लय निम्मा झाला म्हणायचा उपयोग, पण निम्मा नाही झाला, कारण रानं लोकांची, बरेच लोकांची रानं पण नीट झालेली नाहीत. आधी ज्वारी पेरलेलं कुळविलेलं नाही तर कुणी नांगरलेलं नाही तर कुणी नांगरून टाकले त्याला आणि कुळविलेलं नाही. आणि पावसानं तर असं म्हणजे असं आता मला वाटते 5-7 एक वर्षाखाली असा पाऊस आला होता बघा. जून महिन्यापासून पाऊस चालू होत असते, पण आता आहे का ना 15 मे पासूनच चालू झालं, म्हणजे 15 दिवस 15-20 10 दिवसच आधी चालू झाला पाऊस. त्याच्यामुळं असं झालं की पाऊस आलाय उन्हाळा असतानाच असं म्हणायला झालं. पण आता नेमकं पेरण्याच्या टायमाला फक्त पाऊस असाच राहिला ना तर बरं होईल, कारण ह्या पावसाची काही गॅरंटी नसती की आता पाऊस चालू आहे ना, आता आता उघडला तर पुन्हा 15 दिवस नाही, महिनाभर पाऊस आला तर पेरण्या इतक्या लांब जाते. आणि आमची रानं कशी जास्त डोंगर भागाची रानं असल्यामुळे लगेच हडकत्यात, वापस लगेच होत्यात. पण आता पुढचं कुणीच कुणीच म्हणजे कुणीच सांगू शकत नाही की पाऊस उघडल्यावर नंतर पाऊस कधी पडन. पण अशी म्हणतात की ह्या वर्षी जास्त पाऊस काळ आहे, भरपूर पाऊस पडणार आहे. पण कसं आहे शेवटी कुणालाच माहिती नाही की कधी पाऊस पडन आणि कधी उघडन, ही फक्त देवाच्या हातात आहे आता ते. तर बघू आता कशा पेरण्या होत्यात आणि कसं देव शेतकऱ्याला साथ देतो ते फक्त आता बघायचं. आणि जास्त पाऊस आला तर लगेच एवढ्यावरच पेरण्या चालू करायच्या, कारण पुन्हाची वाट बघायची नाही पेरणी पावसाची, हा ह्याच्यात पेरणी करून टाकायची. आणि आता ह्या शेंगा आहेत एवढ्या तोडायला, ह्यांना तवर ही होस तर ह्याचं झाडं पण होते. आणि 4-5 वेळेस होत्या ना ह्याच्या तोडायच्या. पलीकडे जी लावलेली होती ती आधी लावलेली होती, ती संपून जाते आता. आणि आपण मागून लावलेली तर ही तोडायला चालू आहे आता थोडीशी. तर अशा गावरान आहेत शेंगा बघा, अशा मस्त शेंगा आहेत बघा ह्या, इतक्या कवळ्या आहेत. आणि एवढी चांगली शेंगा असताना ह्याला भाव नव्हता, फक्त आता थोडासा वाढलाय म्हणते तर भाव, नाहीतर 10 रुपये पाव किलो होती आता. आणि आम्ही लावली होती ना त्यावेळेस 30 रुपये पाव किलो शेंग होती. म्हणजे 30 रुपये म्हणलं तरी 20 रुपये म्हणलं तरी तेव्हा 80-100 रुपये किलो पडायची. आणि आता आत्ताशी 15 रुपये झाले. मागलती तर का ना एक वेळेस 30 रुपये किलो शेंग देऊन आले. येण्या जाण्याचा सुद्धा खर्च निघत नव्हता. ती भेंडी आणि गवारीची शेंग असं वाटायला होतं उगच लावली. पण आता थोडं गवारी तरी साथ देते, आपला थोडा बाजार हाट तरी भागते म्हणायचं थोडक्यात. आणि थोड्याच आता दुसरा भाजीपाला काहीच नाही. आता आपल्याला हे झालं की कांद्याचं बी टाकायचं पुन्हा कांदा लावण्यासाठी, आणि सोयाबीन पेरणी आणि मूग उडीद हे तर काय सगळं थोडं थोडं असते पेरणीच्या टायमाला. पण आता आपण सांगतो आम्ही काय काय पेरतो आमच्या इकडं, जास्त उत्पन्न कोणचं घेतो, जास्त तर सोयाबीनच असते. आणि बाकीचं पण थोडं थोडं खायापुरतं खायापुरतं थोडं थोडं पेरतो. तर असं शेंगा ए इकडे या रे शिवम. तर बघा आता तुम्ही तर मला बघता ती शेंगा तोडायला चालू आहे, थोड्या वेळची होत्या शेंगा तोडायच्या. तर बघा असाच शेतकऱ्याला एक सपोर्ट राहू द्या. आणि नक्की व्हिडिओ पूर्ण बघत असलात ना नक्की शेअर लाईक करीत, आणि जे नवीन आपले व्हिडिओ बघतात ना तर त्यांनी पण सबस्क्राईब चॅनल करावा, कारण आपण दुसरे व्हिडिओ टाकलेले लगेच तुमच्या पोस्टवर नक्की पोहोचवतात. आणि काही आमच्याकडून कमी जास्त होत असलं ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा जावा ताई की शेतीतलं हे सांगा ते सांगा, तेवढं मात्र माहिती असते तेवढं सांगते मी तर. पण तुम्हाला पण जे काय माहिती असन किंवा माहिती पाहिजे असन तेवढं नक्की सांगा जावं. तर बाय मंडळी, नमस्कार, बाय बाय.